गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
तिकडे चला ना पालखी सोहळ्याला, पालखी सोहळ्याला यायचं नाही.
ठाकरे बोलले महाराष्ट्रातल्या जनतेच्या.
लाडकी बहीण योजनेच्या या माध्यमातून सरकार अडचणीत आलं असं म्हटलं जातंय बाई.
काय?
लाडकी बहिणीच्या योजनेच्या या माध्यमातून सरकार अडचणीत आलंय निधीच्या बाबतीत.
अरे बाबा, आमची संतांची लाडकी बहीण मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मी आलेलो आहे आणि म्हणून मी आज इथल्या सर्व वारकरी भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी आषाढी एकादशीची जी पूजा असते त्या ठिकाणी सगळे आषाढी एकादशीला या सर्व बाजूने वारकरी प्रत्येक रस्त्यावर जे वारकरी चालले आहेत त्यांची तिथं पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला हे सगळे आज इथून मुक्ताई पालखी प्रस्थान सोहळा सुरू झालेला आहे. या निमित्ताने मी आलो आहे. तुम्हाला एवढंच सांगतो की लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना कधी बंद होणार नाही. या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आलेलं नाही. या लाडक्या बहीण योजनेसाठी जी आर्थिक तरतूद आहे ती सरकारने केलेली आहे. दर महिन्याला त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना अडचणीत येणार नाही. लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारही अडचणीत येणार नाही.
ठाकरे भाई साहेब, पोलीस
शिंदे साहेब, पोलीस कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न आहे. पोलीस कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न आहे.
अरे ठीक आहे, थोडं साईडला
हो,
बाय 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 बाय.
त्याची माहिती घेतो पोलीस प्रशासनाची काय अडचण आहे त्याची माहिती घेऊ.
ठाकरे साहेब बोलले, ठाकरे साहेब बोलले महाराष्ट्रातल्या मनासारखं होईल, तुमच्या मनात काय शिंदे साहेब? उद्धव ठाकरे बोलले महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनासारखं होईल, तुमच्या मनात काय?
अरे बाबा, माझ्या मनामध्ये पांडुरंगाला एकच साकडं घालतो, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे आणि बळीराजा सुखी होऊ दे आणि या महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, महाराष्ट्र समृद्ध होऊ दे, एवढंच सांगतो.